लोटे परशुराम उद्योजक संघटनेच्या वतीने कोकणात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थेला कोकण गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. यावर्षी हा पुरस्कार देवरुखच्या मातृमंदिर या संस्थेला आणि महाडच्या किशोर चंद्रकांत धारिया यांना देण्यात येणार आहे, असे लोटे परशुराम इंडस्ट्रीज असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी कुंदन मोरे यांनी जाहीर केलंय. यावर्षी कोकण गौरव या पुरस्कारासाठी सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मातृमंदिर या संस्थेची निवड करण्यात आली असून सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या किशोर चंद्रकांत धारिया यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातील जलनायक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या किशोर धारिया यांनी कोकणातील अनेक गावांचा पाण्याचा प्रश्न संपुष्टात आणण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. पाणी अडवा, पाणी जिरवा, वनराई बंधारे, वसुंधरा पाणी व्यवस्थापन अभियान, छोटी धरणे, जलपरिषद, जलशक्ती अभियान, जलसैनिक, जलचेतना प्रशिक्षण शिबिर अशा उपक्रमातून लाखो लोकांमध्ये पाण्याबाबतची जागृती त्यांनी केली आहे. जलव्यवस्थापनाचे शिक्षण देत सामान्य कार्यकर्ता म्हणून विविध सामाजिक उपक्रमात ते सक्रिय असतात. कोकण गौरव या पुरस्कारासाठी प्राप्त झालेल्या अर्जातून तज्ज्ञ समिती पुरस्कार प्राप्त व्यक्तींची आणि संस्थेची निवड करते. यावर्षीही तज्ज्ञ समितीने प्राप्त अर्जातून पुरस्कार्थींची निवड केली आहे. कोकण गौरव पुरस्कार वितरण सोहळा हा लोटे परशुराम इंडस्ट्रीज असोसिएशनच्या वर्धापन दिनी दिनांक 27 जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते उद्योग भवन लोटे येथे संपन्न होणार आहे.